नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्या पाहत आहोत, ऐकत आहोत अकबर आणि बिरबलाच्या काही गोष्टी. आणि त्यातली आजची गोष्ट आहे मित्रांनो, बघा काय असतं का, राजाची बेगम म्हणजे अकबर बादशाहची बेगम, आणि तिला सर्दी झालेली असते आणि तशी तिला कायमची सर्दी होत असते आणि ती होत नसते, ती मुळात सर्दी झाल्याचं नाटक करत असते आणि बघत असते का माझ्यासाठी कोण किती धावपळ करते हे ती चेक करत असते. आणि मग झालं का मित्रांनो, बघा आता बादशाच्या दरबारामध्ये एक दिवस अशी सगळ्यांची धावपळ चालू असते, कारण ह्या बादशाची बेगम एकाएकी आजारी पडते आणि बरेच वैद्य आले, हाकीम आले, त्यांनी सगळ्यांनी हात टेकले, पण ह्या बेगमची तब्येत सुधारायचं काही नाव घेईना. कशी सुधारणार? असं असताना मित्रांनो बघा, एखादं माणूस झोपलेला असतं तर झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग केलेल्या माणसाला उठवता येत नाही, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, हे आपल्याकडं म्हण आहे तशी. आणि योगायोगाने काय झालं का, नेमकी बिरबल त्यावेळेस दरबारात नव्हता. बिरबलाकडं काय झालं का, बिरबलाकडं एक माणूस जो आहे ना, एक माणूस आला, एक गरीब माणूस त्याच्याकडं आला मदत मागण्यासाठी. गरीब बिचारा आला तो, आणि मग त्यांनी जरा बिरबलाकडं पैसे मागितले. बिरबल म्हटला, भाऊ माझ्याकडे जे येतंय, माझ्याकडे लोकांची उठबस भरपूर असते, त्यामध्येच खर्च होऊन जाते, माझ्याकडे काही शिल्लक राहत नाही, पण मी तुला एक उपाय सांगतो. आता तो उपाय असा आहे बघा का, जो आमचा बादशाह आहे अकबर बादशाह, त्या अकबर बादशाहची बेगम आजारी पडलेली आहे, तिला सर्दी झालेली आहे आणि तू तिथं वैद्य बनून जायचं. आता हा माणूस जो त्याच्याकडे पाहुणा आला होता आणि त्याचं खुशालचंद काका त्याचं नाव होतं. <clears throat> आता या खुशालचंद काकांचं असं म्हणणं आलं, अरे बाबा बिरबल, मला तर औषधाचं पण औषधाला नाव मला सांगता यायचं नाही आणि तू मला वैद्य बनायला सांगतो. बिरबल म्हटलं, काही टेन्शन घ्यायचं नाही, काही काळजी करायची नाही, तुम्ही फक्त मी सांगल तसं वागायचं, मी सांगल तसं करायचं. आणि म्हणून मग काय केलं का, बिरबलाने सांगितलं, तुम्ही गेलं का गेल्यानंतर पहिल्यांदा नाडी तपासायची. नाडी तपासल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा काही गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी आपण पुढे बघणार आहोत. मग त्याच्यानुसार जेवण बिवण झालं आणि सगळ्या गोष्टी झाल्या आणि बिरबलाने सांगितलं, मी सांगितलं तसं वागायचं, तुला राजा भरपूर पैसे देईल. आणि मग ते सगळं झालं. सगळं झाल्यानंतर मग बिरबल त्या खुशालचंद काकांना घेऊन दरबारात गेला. दरबारात गेल्यानंतर पहिल्यांदाच बादशाह भडकला, अरे बिरबल, तुला काय कळतं का नाही, इथं माझी बेगम आजारी, माझ्या बेगमला सर्दी झाली आहे आणि तू कुठं आहे, तू कुशाल जेवण करत बसलाय. बिरबल तर मुळात जेवणच करून गेला होता, घरून मस्तपैकी पोटभर दणकून हाणून गेला होता. आणि पण तिथे गेल्यानंतर बिरबलने सांगितलं, नाही, नाही बादशाह, मी जेवण करत नव्हतो. मला माहिती होतं का बेगमची तब्येत खूप बिघडलेली आहे, म्हणून मी बेगमच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी वैद्यराजांना घेऊन आलोय. हे बघा हे वैद्यराज. आणि मग ते वैद्यराज जे खुशालचंद काका, ज्यांना बिरबलाने वैद्यराज बनवलं होतं, ते वैद्यराज जे आहेत ते वैद्यराज मग बेगमची नाडी तपासली. नाडी तपासल्यानंतर त्या वैद्यराजाने सांगितलं, बेगमला सुकी सर्दी झालेली आहे. बेगमनं मग प्रश्न विचारला, मला सुकी सर्दी कसं का होईल? मग वैद्यबाबांनीच विचारलं, तुम्ही कुठं बाहेर फिरायला गेला होता का, कुठं बाहेर गावी गेला होता का? मग त्या बेगमने सांगितलं, काय झालं का मी वाड्याबाहेर गेले होते. मी वाड्याबाहेर गेले होते कारण माझी बहीण झेबानिसा तिला मुलगा झाला होता, त्याच्या बारशाला मी बाजारपेठेतून गेले होते. झेबानिसाच्या मुलाच्या बारशाला मी गेले होते. मग वैद्यबा म्हटले, बरोबर आहे, आता तुम्ही याच्यावरती एकच उपाय. आता मग त्यांनी सांगितलं, राजाला सांगितलं, राजा मला लवंगा लागतील, अर्ध पोतभर लवंगा लागतील, तेव्हाच ही सर्दी बरी होईल. राजाने विचार केला, <clears throat> सर्दी झाली आहे आणि हा लवंगा काय मागतो? तर मग त्याच्यानंतर हे वैद्यबुवा म्हटले, म्हणजे खुशालचंद काका म्हटले, काही काळजी करायची गरज नाही, मी यांची सर्दी अशी गायब करतो, कायमस्वरूपी सर्दी गायब करतो, परत टेन्शनच घ्यायचं नाही. आणि मग या खुशालचंद काकांनी सांगितलं का बाहेर वरांड्यामध्ये ह्या सगळ्या लवंगा पांगून द्या. बाहेर वरांड्यामध्ये सगळ्या लवंगा पांगून दिल्या आणि बेगमला सांगितलं, बेगम साहेबा, आता तुम्ही काय करा, तुम्ही आता हत्तीच्या अंबारीत बसा आणि ह्या लवंगांवरती 15-20 मिनिट फेरफटका मारा. बेगमने सांगितलं, यांनी सर्दी जाईल का? <clears throat> मग ह्या वैद्यभावाने सांगितलं, यांनी तर सर्दी जायलाच पाहिजे, पण जर नाहीच गेली तर मी तुम्हाला काही आपल्या पाले वगैरे असतील, काही सरडे वगैरे असतील, काही झुरळ वगैरे असतील का, यांची मी तुम्हाला माळ घालून देईन. ती माळ तुम्ही एक दिवस काय करायचं, गळ्यात घालायची, गळ्यात घालून दिवसभर बसायचं एका खोलीमध्ये, बाहेर यायचं नाही, त्याच्यानंतर तुमची ही सर्दी जाणार. आणि मग त्याप्रमाणे आता लवंगा वगैरे सगळ्या पसरल्या गेल्या सगळ्या बाहेर वरांड्यामध्ये. आणि मग ह्या बेगम साहेबा हत्तीच्या अंबारीत बसल्या. आता हत्तीच्या अंबारीत बसल्या म्हणजे मित्रांनो बघा, हत्ती कसा असतो बघा, म्हणजे आपण घोडा आहे, आता घोड्याच्या वरती पण बसायला काय असतं, त्याचं नाव मला माहीत नाही, पण काहीतरी असतं. तसंच मित्रांनो आपण डायरेक्ट हत्तीवरती बसतो का? नाही, हत्तीच्या पाठीवरती अंबारी ठेवलेली असते अशी चौकोनी, आणि त्यामध्ये माणूस बसतो. त्याच्यामध्ये ह्या बेगम साहेबा ह्या त्याच्यामध्ये बसल्या. बसल्यानंतर 15-20 मिनिट त्यांनी त्याच्यावरती रपेट केली आणि रपेट करून आल्यानंतर <clears throat> मग मग ह्या वैद्यबुवांनी विचारलं, कशी काय सर्दी, बरी आहे का सर्दी? सर्दी जर बरी नसन झाली तर मग मला झुरळाची वगैरे ती माळ तुम्हाला द्यायला, ती माळ तुम्ही घालून दिवसभर बसले का मग तुम्हाला एकदम शांत होईल, तुमची सर्दी जाईल. नाहीतर आता तुम्ही लवंगा वगैरे याच्यावर चालून आलात, जरा तुम्ही खोलीमध्ये एक तास बसा, निवांत झोप काढून या आणि तुमची सर्दी आरामशीर जाईल. आणि मग त्याच्यानंतर बेगम साहेबांनी काही विचार केला आणि त्यांनी सांगितलं, अहो अशी माझी सर्दी गेली आहे, ती माळ नको, ती सरड्याची झुरळाची माळ मला नकोय, माझी सर्दी कायमची गेली. मग बादशाने विचारलं, अहो यांना अशी सर्दी नेमकी कशी झाली होती? तेव्हा मग ह्या वैद्यबुवांनी सांगितलं का यांना सुकी सर्दी झाली होती, तर म्हणजे यांना थंड सर्दी झाली होती. ह्या बेगम साहेबा ज्या बाजारपेठेतून गेल्या होत्या झेबानिसाच्या मुलाच्या बारशाला, <clears throat> तर त्या हत्तीच्या पायाखाली विलायची आली. विलायची थंड आहे आणि मग त्या विलायचीचा थंडावा हत्तीच्या पायात गेला, हत्तीच्या पायातून अंबारीत गेला, अंबारीतून बेगम साहेबांच्या शरीरामध्ये गेला आणि मग बेगम साहेबांना सर्दी झाली. म्हणून त्याच्यावरती मी हा जालीम उपाय केला आहे. तो काय उपाय? लवंगांवरती चालणं. कारण लवंगा ह्या मसालेदार आहेत, लवंगा उष्ण आहेत. आता हत्ती त्या लवंगावरती चालला, लवंगामधली उष्णता हत्तीच्या पायात गेली, हत्तीच्या पायातून हत्तीच्या पाठीवरती गेली, अंबारीत गेली आणि बेगम साहेबाच्या शरीरामध्ये गेलेली आहे. आता ही बेगम साहेबांची सर्दी कायमची गेली, परत बेगम साहेबांना कधीही सर्दी होणार नाही. आणि त्याच्यानंतर बेगम साहेबांना कधीच सर्दी झाली नाही. राजा खुश झाला. राजाने काय केलं, राजाने त्याला धनधान्य दिलं, भरपूर पैसे दिले आणि बिरबलाने ह्या वैद्याला आणलं म्हणून बिरबलाला सुद्धा सोन्याचं काकण गिफ्ट केलं. तर अशा प्रकारे मित्रांनो, <clears throat> तर अशा प्रकारे बिरबलाने चातुर्य दाखवून बेगम साहेबाला न झालेली सर्दी ही झाली आहे सर्दी असं दाखवून गरीब माणसाची मदत केली आणि त्या बेगमचं पण जे नाटकीपणा कायम होता तो नाटकीपणा सुद्धा घालवला. तेव्हा मित्रांनो, का ही होती आजची आपली चतुर बिरबलाची <clears throat> तर ही आपली होती चतुर बिरबलाची चतुर कहाणी. तेव्हा मित्रांनो, जर ही माहिती आपल्याला चांगली वाटली असेल, जर आपल्याला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.